Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. बिल्डर असोसिएशन ऑफ इचलकरंजी सेंटरचे कार्य कौतुकास्पद आहे. देशात 22 तर महाराष्ट्रात 7 सेंटरचे स्वमालकीचे कार्यालय आहे. बिल्डर असोसिएशन ऑफ इचलकरंजी सेंटरचे कार्य कौतुकास्पद आहे. देशात 22 तर महाराष्ट्रात 7 सेंटरचे स्वमालकीचे कार्यालय आहेत. त्यामध्ये इचलकरंजी सेंटरचा समावेश असल्याचा अभिमान वाटतो. बिल्डर्स डे निमित्त गेले 3 वर्ष राबविण्यात येत असलेला हा उपक्रम आदर्शवत असा आहे. सर्व अवॉर्ड विजेत्यांना या पुरस्कारामुळे या पुढील काळात अधिक प्रेरणा मिळत राहील, असे प्रतिपादन बिल्डर असोसिएशनचे महाराष्ट्र राज्य अध्यक्ष जगन्नाथ जाधव यांनी केले. Builder Association of India Ichalkaranji Centre व आदी स्टील यार्ड यांच्या वतीने बांधकाम क्षेत्रातील व्यावसायिकांचा विविध पुरस्काराने सन्मान करण्यात आला. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून जाधव बोलत होते. यावेळी माजी राष्ट्रीय अध्यक्ष अविनाश पाटील अध्यक्षस्थानी होते. यावेळी बांधकाम क्षेत्रातील उत्कृष्ट बिल्डिंग कॉन्ट्रॅक्टर प्रल्हाद माने यांना विशेष पुरस्काराने गौरवण्यात आले. माने यांच्यासह त्यांच्या कुटुंबियांना पुरस्कार स्वीकारला. यावेळी गुणवंत कामगार पुरस्काराचे वितरण करण्यात आले. यामध्ये चंपालाल मालविया फरशी फिटिंग, जगदीश जांगेडिया सुतार, धनंजय कुलकर्णी पेंटर आतील, सतीश माने पेंटर बाहेरील, निखिल महाजन प्लंबर, संजय माने फॅब्रिकेशन, चंद्रकांत सस्ते बांधकाम गिलावा आणि जगदीश हिरेमठ सेंटरिंग यांचा सन्मान करण्यात आला. आदी स्टील यार्ड अरुण चौगले यांचा विशेष सत्कार करण्यात आला. अविनाश पाटील म्हणाले, मोठा बिल्डर्स अथवा कॉन्ट्रॅक्टर होण्यासाठी अनेक महत्त्वाच्या घटकांची मदत होत असते. अशा विविध घटकांचा यथोचित सत्कार करून बिल्डर असोसिएशनने सांभाळलेली परंपरा ही महाराष्ट्र बांधकामातील क्षेत्रात दिशा देणारी आहे. प्रारंभी दीप प्रज्वलन व सर विश्वेश्वरराय यांच्या प्रतिमाचे पूजन कुंतीलालजी पाटणी व कुतुब गैबान व मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. उपस्थितांचे स्वागत अध्यक्ष फयाज गैबान व शीतल काजवे यांनी शाल, फेटा व स्मृतिचिन्ह देऊन केले. प्रास्ताविकामध्ये नितीन धूत यांनी बिल्डर असोसिएशन ऑफ इंडिया इचलकरंजी सेंटरच्या कार्याचा आढावा घेतला. इचलकरंजी सेंटरला बेस्ट इमेज बिल्डिंग पुरस्कार मिळाल्याने त्यांनी यावेळी आवर्जून सांगितले. या प्रमुख पाहुण्यांचा परिचय करून बिल्डर असोसिएशनच्या कार्याचा आढावा प्रताप साळुंके यांनी करून दिला. महाराष्ट्र राज्य अध्यक्ष जाधव यांच्या हस्ते दिनदर्शिकेचे प्रकाशन करण्यात आले. 20 नवीन पेंटर मेंबरचा प्रमाणपत्र देऊन सत्कार करण्यात आला. उपस्थितांचे आभार रमेश मर्दा यांनी मानले. बहारदार सूत्रसंचलन मयूर शहा व राजेंद्र शिंत्रे यांनी केले. लायन्स ब्लड बँकेच्या प्रांगणात झालेल्या या सोहळ्याला विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमासाठी दिलीप पटेल, तानाजी हराळे, पुंडलिक जाधव, भगवान काबुरे, सुहास अकिवाटे, संजय रुगे, मोहन सातपुते, पन्नालाल डाळ्या, शिवकुमार हिरानी, विकास चंगेडिया, सुधीर लाटकर, राजेंद्र खंडे राजुरी, श्रीकांत लास्कर, महेश महाजन, मानतेश कोकळकी, शिवाजी पवार, स्वप्नील शहा आदींनी परिश्रम घेतले. न्यूज चॅनल नेटवर्क सह.
च्या वतीने आज या ठिकाणी बिल्डर्स डेच्या निमित्तानं बांधकाम सत्कार आणि त्याचबरोबर दर राज्याचे बिल्डर असोसिएशनचे स्टेट चेअरमन आदरणीय माननीय श्री जगन्नाथ जाधव साहेब, माजी राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय, ज्या लोकांनी मुहूर्तमेढ रोवली, आज त्यांचा आपण रोपटं लावलं, आज हे रोपटं वटवृक्षात रूपांतर होत आहे.
मोठं असतं ना, त्यात 4 ते 5 अवॉर्ड असते आणि कॉम्पिटिशन असतं आणि प्रत्येक क्षेत्रात प्रत्येकाचं काम बघतो. पण यावेळेस तुमची जे बिल्डिंगचं काम केलं म्हणजे एका माणसाचं नाहीये, तुमच्या अख्ख्या सेंटरचं इथं सर्वांचं नाव सहभाग आहे. म्हणून इमेज बिल्डिंग हा सर्वात महत्वाचा अवॉर्ड पण दिले गेले की पुढच्या वर्षी सुद्धा इतर सेंटरला कुठल्या ना कुठल्या कॅटेगरीमध्ये 100% अवॉर्ड मिळत, ह्याच्यात काही दुमत नाही. पण आपण बघतो की बाबा हे काम चांगलं आहे तर स्वतःहून लोक बुकिंग करतात. तसंच कन्स्ट्रक्शनमध्ये कॉन्ट्रॅक्टरचं जर काम चांगलं असेल तर त्याला स्वतःहून काम मिळून दिलं जातं.
व्हाईस प्रेसिडेंट प्रताप साळुंके, माजी स्टेट प्रथा पाळतो आहे. उत्कृष्ट त्यांनी चांगला कॉन्ट्रॅक्टर, सेंटरिंग कॉन्ट्रॅक्टर म्हणा किंवा बांधकाम करणारा असू दे, फरशी काम करणारा असू दे, व्यासपीठावरून केले जातात. एक उत्कृष्ट त्यांचं खूप खूप अभिनंदन. मित्रांनो, उत्कृष्ट काम केलं तर त्या वास्तूला आकार येतो, क्वालिटी काम.
Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. जाहिराती व बातमीसाठी आजच न्यूज चॅनलशी संपर्क साधा. 8087820897.